दुसरा उपवास उठल्यानंतर आज आपली चौथी फिडिंग आहे. आळीची साईज या पद्धतीने आहे आपली. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल तर आपण आळ्या शेडमध्ये आणल्या होत्या. आपल्या आळ्यांचा एक कप्पा हा एक 40 फुटाचा आहे. 40 फुटावर आपला एक बेड आहे. असे 2 बेड आपण केलेले आहेत. राहिलेल्या बेडवरती पण आपण या पद्धतीने स्पेसिंग दिलेली आहे. आळ्यांना जेवढी स्पेसिंग देऊ आपण तेवढं चांगलं असतं, साईज होते. शक्यतो आळ्यांची गर्दी होऊन द्यायची नाही, गर्दी झाल्यावर रोगाला बळी पडतात आळ्या. दुसरा उपवास उठल्यानंतर आज आपली चौथी फिडिंग आहे आणि चौथ्या फिडिंग नंतरच आपला तिसरा पण उपवास बसू शकतो. चौकी बनवल्याचा हा एक चांगला फायदा होतो का लवकर आपले उपवास बसतात, कमी फिडिंगमध्ये लवकर उपवास बसतात. संपूर्ण बेडवरती आपण पेसिंग दिल्यानंतर आपण त्यांना फिडिंग करून घेतली. या पद्धतीने आपली चौथी फिडिंग ही पूर्ण झाली. रॅकच्या पायाखाली आपण या पद्धतीने वाटी वापरलेली आहे आणि त्या वाटीत पाणी पण टाकलेलं आहे आणि वरती मुंग्यांचा खडू पण वापरलेला आहे. उपवास उठल्यानंतर फॉर्मेलिनचा वापर आपण त्या वाटीमधल्या पाण्यामध्ये करतो. वाटीमधल्या पाण्यामध्ये आपण थोडे थोडं फॉर्मेलिन पण टाकू शकतो. फॉर्मेलिन टाकल्यामुळे आपल्या आळ्या निरोगी राहतात आणि पाला पण जास्त प्रमाणात खातात. त्यामुळे वाट्यांमध्ये संध्याकाळच्या वेळेस फॉर्मेलिन पण वापरीत जावा.